सामान्य जनतेचा बुलंद आवाज, सत्य पोलीस टाइम्स.
चे कुठलाही दाखला द्यायचा असेल.
नोंद आहे शक्य आहे, पण ज्यांचं नोंद नाही आता त्यांच्याबद्दल काय करणार सर?
नाही, जे कायद्यामध्ये बसत नाही अशी काही मागणी केली तर मग ती कितपत मान्य करणं शक्य असतं याचा विचार त्यांनी स्वतः केला पाहिजे. ते एक समजूतदार असे नेते आहेत, त्यांनी याचा विचार करावा आणि आता जी एक प्रगती केलेली आहे ती प्रगती पूर्ण होण्याच्या दृष्टीने आता त्यांनी सरकारला मुदत द्यावी आणि सरकार तर अतिशय जलद गतीने याच्यावर काम करत आहे आणि दरम्यानच्या काळामध्ये सुद्धा सर्व सुविधा या मराठा समाजाला दिलेल्या आहेत, त्यासुद्धा कशा इफेक्टिव्हली समाजापर्यंत जाईल याच्यासाठी सरकार नेहमी प्रयत्न करत असतं आणि त्याच्यामुळे मला वाटतं की ह्या सगळ्याचा विचार करून त्यांनी योग्य तो निर्णय.
फेब्रुवारीमध्ये जे विशेष अधिवेशन सरकार बोलवत आहे त्यामध्ये मराठा समाज जो राहिलेला आहे, ज्याच्या कुणबी नोंदी नाहीत, त्यांना SEBC मधूनच पुन्हा आरक्षण देण्याची तरतूद केली जाईल का?
एक आहे की सुप्रीम कोर्टाने काही जे मुद्दे काढलेले होते की आपली जी सर्वेची साईज आहे ही छोटी आहे, त्याच्यामुळे मोठ्या प्रमाणात सर्वे सुरू केलेला आहे, तो प्रत्येक डिव्हिजन वाईज सुरू केलेला आहे आणि अशा वेळेला आंदोलन करण्यापेक्षा त्या सर्वेला मदत करणं हे खऱ्या अर्थाने आवश्यक आहे. सर्वे जर योग्य झाला तर मराठा समाजाला कायमस्वरूपी टिकणारं ECBCचं आरक्षण मिळू शकेल.
त्यांनी असे म्हटले की पुन्हा एकदा गावबंदी आम्हाला करावी लागेल, नाही लागेल.
हे बघा, शेवटी असं असतं की कायद्यामध्ये बसतं हे सर्वांना द्यायची तयारी आहे, सगळं द्यायची तयारी केलेली आहे, शेवटी निर्णय हा त्यांनी घ्यायचा आहे. गावबंदी ही मुळातच कायद्यामध्ये कुठेही नसते आणि त्याच्यामुळे त्याचा परिणाम हा गावावर होऊ शकतो.